Podar international school Nashik I C S C Tapovan link road बावीस, तेवीस व चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात साजरा केला. दिनांक बावीस डिसेंबर रोजी पूर्व प्राथमिक विभागाचे स्नेहसंमेलन कहाणी और कला का उत्सव जम्बो के संग या संकल्पनेवर आयोजित करण्यात आला. प्राचार्य एलिझाबेथ जानवे यांची प्रमुख उपस्थिती होती. तर दिनांक चोवीस डिसेंबर रोजी सकाळ सत्रातील स्नेहसंमेलन स्पीकिंग ट्री या संकल्पनेवर सादरीकरण करण्यात आले. दुपार सत्रासाठी प्रबोधिनी ट्रस्टच्या अध्यक्षा रोहिणी ढवळे, तर सकाळ सत्राच्या कार्यक्रमात ग्रंथ तुमच्या दारी उपक्रमाचे समन्वयक विनायक रानडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमात माजी प्राचार्य एलिझाबेथ जानवे, मुमताज पीरा, प्राचार्य स्मिता पंचभाई, वरिष्ठ व्यवस्थापक समीर वागळे, प्राचार्य अविनाश लोहार, प्राचार्य भविष्य हिरानी, प्राचार्य जनसिंथा परके, प्राचार्य नीती जोनाटन, प्राचार्य लता उपाध्याय, प्राचार्य मीनाक्षी मिश्रा, प्राचार्य उत्तरा कुलकर्णी, प्राचार्य सुनील भाकरे, एन सी एन न्यूजचे रोहन दानी आणि इतर सर्व मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा, रामायण आणि दशावतार नृत्याने कार्यक्रमात रंगत आणली. प्राचार्य डॉक्टर मनोहर महाजन यांनी शाळेचा वार्षिक अहवाल सादर केला. इयत्ता पहिली ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांनी त्यांच्या सुंदर नृत्य आणि नाटिकेच्या सादरीकरणाने सर्वांचे मनोरंजन केले. कार्यक्रमाच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम बालगायक आणि वाद्यवृंद गट होता. त्यांनी केवळ त्यांच्या मधुर स्वरांनीच नव्हे तर तालबंद कौशल्याने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. कार्यक्रमाचा सर्वोत्कृष्ट भाग म्हणजे वेगवेगळ्या स्तरावर शाळेचे प्रतिनिधित्व करणारे विद्यार्थी, इयत्ता दहावी उत्तीर्ण विद्यार्थी, शंभर टक्के उपस्थिती, सर्वोत्कृष्ट ड्रायव्हर आणि बस वाहतूक कर्मचारी या सर्वांचा सत्कार करण्यात आला. संगीताच्या तालावर अंतिम नृत्याचे लक्ष वेधून घेतले.
मुस्कुराए तो मुस्कुराने के कर्ज उतारने होंगे. मुस्कुराओ कभी तो लगता है जैसे होठों पे कर्ज रखा है, तुझसे नाराज नहीं हूँ, हैरान हूँ मैं, हैरान हूँ मैं.
गणपतिं मनसा स्मरामि वसिष्ठवामदेवम्.
मैं कोई ऐसा गीत गाऊं कि आरज़ू जगाऊं, अगर कदम तुम जहाँ जहाँ रखो, ज़मीं को आसमां बनाओ, सितारों से सजाओ, अगर तुम कहो मैं कोई ऐसा गीत गाऊं कि आरज़ू जगाऊं, अगर तुम कहो। कुछ पाने की हो आस पास, कोई अरमा हो जो पास पास, आशा है आशा है आशा है, हर कोशिश में हो बार बार, हर दरियाओं को आर पार, आशा है आशा है।
ओह, इतना सुंदर हिरन तो मैंने आज तक नहीं देखा।
तुम्हारे लिए पकड़ूंगा। लक्ष्मण, सीता का ध्यान रखना। लक्ष्मण, सीता, मेरी सहायता करो।
प्राचार्य डॉक्टर मनोहर महाजन यांनी सर्वांच्या मेहनतीचे व समर्पणाचे कौतुक केले. नितिशा महाजन, आर्या आयर, वेदिका आयर आणि अथर्व नवगिरे यांनी सकाळ सत्र तर गुरबानी बिंद्रा, धृती कौल, खुशी पिंपळखरे, तनुष आणि मीर यांनी दुपार सत्राच्या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन केले. प्राचार्य मनोहर महाजन यांनी सांस्कृतिक समिती समन्वयक मीता डोगरा, मंगल मराठे, उपप्राचार्य शोफी दवे, मुख्याध्यापिका जयंती सुब्रमण्यम यांचे कौतुक केले. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.